एकेकाळी एका विशाल राज्याचा एक तरुण राजकुमार होता. तो शिकत होता, अनुभव घेत होता, पण त्याचं मन बेचैन होतं. त्याला सतत एकच प्रश्न पडत असे, खरं यश म्हणजे नक्की काय? एक दिवस तो जंगलात गेला. 2 तास चालल्यावर त्याला जोराची तहान लागली. शरीर थकलेलं होतं, घसा कोरडा पडलेला, पण समोर एक डोंगराळ झऱ्याचं पाणी वाहत होतं. तो झऱ्याजवळ गेला. पाणी प्यायला झुकणार इतक्यात त्याच्या लक्षात आलं, मी एक राजकुमार आहे. जर मी आज स्वतःसाठी थांबलो तर मी माझ्या ध्येयासाठी कधीच पोचणार नाही. त्याने पाणी न पिताच पुढचा प्रवास सुरू केला. शरीर थकत होतं, पण मन आणखीन मजबूत होत होतं. तो तेथून परतल्यावर लोक त्याला विचारत होते, अरे, पाणी समोर होतं, तू प्यायला का नाहीस? तो फक्त हसला आणि म्हणाला, यशस्वी होण्यासाठी प्रत्येक वेळी आपल्या इच्छांवर विजय मिळवावा लागतो. त्या दिवसापासून तो बदलला. स्वतःवर नियंत्रण ठेवणं शिकला आणि पुढे जाऊन तो राजा झाला. फक्त राज्याचा नाही, तर स्वतःच्या मनाचाही राजा झाला. खरं यश काय आहे माहिती आहे? हे की तुम्ही तहानलेले असाल, पण तुम्हाला माहीत असेल कुठे थांबायचं आणि कुठे पुढे जायचं. जर ही गोष्ट मनाला भिडली असेल तर एकदा कमेंटमध्ये लिहा, मी माझ्या यशासाठी काहीही सहन करायला तयार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मनाचा गेम चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच गोष्टींसाठी नोटिफिकेशन बेलला क्लिक करा. धन्यवाद.